एक हत्या होते. मुंबई पोलिसांना पुरावा म्हणून एक चिठोरी मिळते. त्याच्यामध्ये एक 4-5 अक्षरं लिहिलेली होती. या केवळ 4-5 अक्षरांवरून पोलिसांनी एका ब्लाइंड मर्डरचा उलगडा केलेला होता. तीच घटना आज आपल्याला बघायची आहे. तारीख आहे 10 मे 2024. आता ठिकाण आहे मुंबई शहरातील nalasopara परिसर. त्या ठिकाणचं मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेजवळ एका नाल्याच्या जवळ एक मृतदेह पडलेला होता. आता तो मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये होता. पोलीस घटनास्थळी पोहोचतात, मृतदेह ताब्यात घेतात, पंचनामा वगैरे करतात. आता ओळख पटवण्यासाठीची कसरत सुरू होते. मयत व्यक्तीच्या जवळ काही वस्तू सापडल्या नव्हत्या, मोबाईल नव्हता. पोलिसांनी नंतर त्या मयत व्यक्तीच्या कपड्यांची तपासणी केली. हे तपासत असताना पॅन्टच्या खिशामध्ये एक कागदाची स्लिप सापडली होती, एक चिठोरी सापडली होती आणि या स्लिपवरती केवळ 4 इंग्रजी अक्षरं लिहिलेली होती, ESEL. आता ही ती अक्षरं होती. मात्र या 4 अक्षरावरून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी एक पथक बनवलं आणि या 4 अक्षरांच्या पाठीमागचं रहस्य नक्की काय आहे हे शोधायला सुरुवात केली. आधी मृतदेह पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयात पाठवला होता. पोस्टमार्टम अहवालामध्ये धक्कादायक माहिती समोर आली होती. मयत व्यक्तीचा मृत्यू डोक्याला म्हणजे जोरदार वार झाला, त्याच्यावरती डोक्यात काहीतरी जड वस्तू मारण्यात आली आणि त्याची हत्या झाली असं समोर आलं होतं. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला होता. स्लिपमधील 4 अक्षरावरून तपासालाही सुरुवात झालेली होती. आता या 4 अक्षरांचा अर्थ काय? 4 अक्षरं नेमकी काय संदेश देत आहेत? हे कोणत्या दुकानाचं नाव आहे, कोणत्या फर्मचं नाव आहे की कोणत्या कंपनीचं नाव आहे किंवा अजून कशाशी हे रिलेटेड आहे हे तपासायला सुरुवात झाली होती. इंटरनेटवरती याचा आधार घेतला जात होता. इंटरनेटवरती स्लिपमधील 4 अक्षरांची दुकानं पाहिली, कंपन्या पाहिल्या, फर्म शोधले आणि त्या अक्षरांची मिळते जुळते जे फर्म होते, दुकानं होती, कंपन्या होत्या, तर अशा लोकांचे फोन नंबर काढायला सुरुवात केली आणि सगळ्या फोनवरती पोलिसांनी फोन करायला सुरुवात केली. जवळजवळ 150 ते 200 असे फोन नंबर मिळाले होते. त्यानंतर अनेक ठिकाणी काहीच माहीत नाही किंवा ह्या गोष्टीशी काही संबंध त्यांचा नव्हता, पण पोलिसांचे प्रयत्न मात्र सुरू होते आणि अथक प्रयत्नानंतर अखेर पोलिसांनी मुंबईच्या mankhurd परिसरातील ESEL स्टुडिओला फोन केला. आता त्यावेळेस त्यांनी विचारलं अशी अशी बॉडी सापडलेली आहे आणि नंतर त्या बॉडीचे फोटो वगैरे किंवा त्या गोष्टी एकमेकांशी शेअर झाल्या. यानंतर मग या मृतदेहाचा सुगावा लागलेला होता. हा मृतदेह 27 वर्षाच्या संतोष यादव नावाच्या व्यक्तीचा होता आणि मयत व्यक्ती जी आहे ती mankhurd या परिसरामध्ये एकटीच राहत होती आणि ती व्यक्ती उत्तर प्रदेशमध्ये राहणारी होती आणि काही महिन्यापासून ती मुंबईमध्ये राहत होती, काही वर्षापासून मुंबईमध्ये राहत होते आणि बॉलिवूडमध्ये ज्युनियर आर्टिस्ट सप्लाय करायचं त्यांचं काम होतं. सिनेमात आउटडोअर जे शूटिंग असतं तर त्या शूटिंगसाठी हे आर्टिस्ट द्यायचे, ते देणारे हे ठेकेदार होते किंवा एजंट होते. त्यानंतर मग पोलिसांनी मयत तरुणाच्या जवळच्या लोकांची चौकशी सुरू केली. त्यावेळेस त्या संतोष यादव याची एक मैत्रीण आहे अशी माहिती मिळाली आणि त्या मैत्रिणीच्या माध्यमातून मग अजूनही जास्त डिटेल पोलिसांना मिळालेल्या होत्या. तर त्या मैत्रिणीनं पोलिसांना सांगितलं की 7 मे रोजी संतोष याचे त्याच्या दोन मित्र म्हणजे सनी सिंह आणि राहुल पाल या दोघांच्या बरोबर तो दिसला होता. त्यानंतर तो परत दिसलेला नाही. आता त्यानंतर मग त्या तरुणीनं या दोघांचे म्हणजे सनी आणि राहुल या दोघांचे नावं सांगितली. त्यानंतर त्यांचा पत्ता किंवा त्यांची माहिती वगैरे दिली होती आणि मग आता संशयितांचा त्या शोध सुरू झालेला होता आणि पोलीस पथकाने 3 दिवसानंतर ठाण्यामधून सनी सुनील सिंह याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली, पण सुरुवातीला मला काही माहीत नाही अशा पद्धतीनं तो कांगावा करत होता. नंतर पोलिसांनी ज्यावेळेस त्याची कसून चौकशी केली, पोलिसी खाक्या दाखवला, त्यानंतर त्यानं खुलासा केलेला होता आणि त्यानं अखेर सांगितलं की त्याच्या साथीदारासोबत मिळून त्यानं संतोष यादवची हत्या केली होती. आता पोलिसांनी आधी साथीदाराचं नाव विचारलं तर दुसरा साथीदार होता राहुल पाल, राहुल सोहम पाल. आता पोलीस त्या पालच्या शोधात होते, पण तो पाल बेपत्ता झालेला होता. पोलिसांनी त्याला फरार घोषित केलं आणि त्याचा शोध चालू झालेला होता. पण ही हत्या का झाली होती? संतोष यादव आणि इतर दोघे असे हे तिघजण जे आहेत ते तिघजण म्हणजे मयत व्यक्ती आणि ह्याचे जो दोन मित्र होते एकमेकांचे चांगले मित्रच होते आणि त्याचबरोबर ते तिघही कलाकार पुरवण्याचं काम करायचे. संतोष यादव फिल्म शूटिंगसाठी ज्युनियर आर्टिस्ट देण्याचं त्याचं कंत्राट होतं आणि मोठं कंत्राट त्याला मिळालेलं होतं आणि हे यांच्या नजरेमध्ये भरलेलं होतं. या कॉन्ट्रॅक्टसाठी त्याचे दोन मित्र सनी आणि राहुल यांनीसुद्धा प्रयत्न केले होते, कारण हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टर होते, पण कंत्राट मात्र मिळालेलं होतं हे ह्याला मिळालं होतं आणि या दोघांना मिळालेलं नव्हतं. त्यामुळे हे दोघं याच्यावरती जळायला लागलेले होते, नाराज झाले होते, राग आला होता आणि यांना हेवा वाटत होता की हा आता पैसे जास्त कमवणार, आपल्यापेक्षा जास्त पैसे कमवणार. आणि मग यांनी संतोष यादवच्या हत्येचा कट रचला होता. जर समजा संतोष यादव जर मेला तर त्याचं कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळेल आणि याचा पत्ता कायमचा कट होईल असं यांनी ठरवलं आणि या दोन चांगल्या मित्रांनी तिसऱ्या चांगल्या मित्राची हत्या करायचा प्लॅन केलेला होता. त्याप्रमाणे 7 मे 2024ला या दोघांनी संतोष यादवला दारू पिण्याच्या बहाण्यानं nalasopara या भागामधील एका निर्जन स्थळी नेलं. त्या ठिकाणी त्याला जास्त दारू पाजली आणि जास्त दारू झाल्यामुळे तो झाला टिंग. त्याच्यानंतर मग या दोघांनी बाजूला पडलेला दगड जो आहे तो उचलला आणि संतोष यादवच्या डोक्यामध्ये मारला आणि एक दोन वारामध्येच त्याला तिथं ठार मारलं. संतोषची हत्या झाली. या हत्येनंतर या दोघांनी तो जो दगड आहे तो दूर कुठेतरी फेकून दिला आणि बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी तो मृतदेह उचलला आणि मुंबई बँगलोर हायवे जो आहे त्या हायवेच्या जवळ नाल्याजवळ तो मृतदेह टाकून दिला आणि त्याचा मोबाईल आणि इतर जे सामान होतं ते बरोबर घेतलं आणि दुसरीकडे टाकून दिलं. आणि या दरम्यानच्या काळामध्ये त्या संतोषच्या खिशामध्ये स्टुडिओच्या नावाची चिठ्ठी होती आणि मृतदेह फेकून दिलेला होता आणि हे मंडळी निघून गेले होते. आता यांना वाटत होतं की आपण सगळे पुरावे नष्ट केलेले, त्यामुळे आपण सापडू शकत नाही.
आणि त्यानंतर ज्यावेळेस पोलिसांना हे बॉडी सापडले, बॉडी सापडल्यानंतर त्या चिठ्ठीवरून पोलीस त्या खुन्यापर्यंत पोहोचलेले होते. पण या ठिकाणी हा तपास थांबला नाही, तर दुसरा जो आरोपी होता राहुल पाल हा फरार झाला होता, त्याचाही शोध घेणं सुरू होतं. आता राहुल जो आहे तो मूळचा हरियाणामधला होता, फरीदाबाद जिल्ह्यामधला होता, जाजरू गावामधला. तर पोलिसांची नजर त्याच्या गावावरती होती आणि अखेर एक महिन्यानंतर जून 2024च्या शेवटच्या आठवड्यामध्ये राहुल पाल गावात आला होता आणि पोलिसांच्या जाळ्यामध्ये तो अडकलेला होता. पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं होतं. तर अशा पद्धतीनं या हत्येचा उलगडा झाला होता. या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? तर असे मित्र जे आहेत त्या मित्रांना ओळखा की जे आपल्या प्रगतीवरती जळतात आणि अशा लोकांपासून सावध राहा. कारण एक वेळ शत्रू परवडले पण असे जळके मित्र जर तुमच्याबरोबर ते असतील तर आपली प्रगती होऊ शकत नाही. त्यानंतर आपलं यश आपण कसं मिळवतो आणि आपल्या यशाचे मार्ग काय काय आहेत ही गोष्टसुद्धा आपल्या जवळच्यांनासुद्धा कळून देऊ नका. कारण जळणाऱ्यांची सगळ्यात जास्त संख्या जवळच्यांचीच असते, जवळचे जळत असतात आणि त्याच्यामुळे अशा लोकांपासून सावध राहायचं आणि अशा लोकांना काही सांगायचं नाही आणि अशा लोकांपासून काही गोष्टी हिडन कायम ठेवायच्या असतात. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.